Audio Jungle.
सासुरे तालुखा बार्शी येथे भिम जयंती निमित्त भव्य मिरवणूक संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भीमरत्न ग्रुप वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जगदंबा उद्योग समूहाचे चेअरमन, युवा उद्योजक सन्माननीय श्री अजय करंडे साहेब व स्वाभिमानी परिवाराचे नेते सन्माननीय श्री गणेश भैया करंडे यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून सामूहिक बुद्ध वंदना घेऊन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सासुरे गावचे माजी सरपंच माननीय रामचंद्र आवारे सर, माजी सरपंच तात्यासाहेब करंडे सर, वैरागचे विद्यमान नगरसेवक माननीय श्रीशैल भालशंकर, आर पी I Athawale Barshi तालुका अध्यक्ष माननीय दत्तात्रय क्षीरसागर, जिल्हा उपाध्यक्ष माननीय नानासाहेब कांबळे, युवक तालुका अध्यक्ष माननीय अमोल कांबळे, तेजस न्यूजचे पत्रकार माननीय राहुल भालशंकर, अजय काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय सज्जन करंडे, माननीय प्रशांत भारती सर, माननीय सचिन करंडे, माजी सरपंच माननीय तानाजी धडे, ग्रामपंचायत सदस्य माननीय जीवन लोंढे व माननीय रविराज बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा भीमरत्न ग्रुपच्या वतीने निळा फेटा घालून सन्मान करण्यात आला व आर पी I Athawale Vairag विभाग प्रमुख माननीय विकास बनसोडे यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन केले. मिरवणुकीसाठी भीमरत्न ग्रुपचे अध्यक्ष माननीय रोहित सावंत, लखन कावरे, आनंद शिंदे, गणेश बनसोडे, विलास डांगे, दादा डांगे, किशोर लोंढे यांनी विशेष परिश्रम घेतले. मिरवणूक फटाक्यांच्या आतिषबाजीसह डीजेच्या गाण्यावर आनंदी उत्साही वातावरणात जल्लोषात संपूर्ण गावामधून काढण्यात आली. मिरवणुकीत सर्व भीमसैनिक, माता भगिनी, बौद्ध उपासक उपासिका, सर्व जाती धर्माची लोक सहभागी झाले होते. रात्री दहा वाजता मिरवणुकीची सांगता झाली. तसेच जयंती निमित्त भीमरत्न ग्रुपच्या वतीने एक हजार लोकांना अन्नदान केले.